से भाव सत्तर रुपये होते आज शंभरच्या पुढे गेले दहा वर्षांपूर्वी जे सोनस सव्वीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपये होतं आज एक लाख चौदा हजार पुढे गेलं तुम्ही कुठलीही वस्तू घ्या तिच्या किंमतीत तीस टक्क्यांपेक्षा जास्त वाढ गेल्या दहा वर्षात झाली नोकरदारांचे पगार वाढले आमदारांचा पगार दहा वर्षांपूर्वी पन्नास हजार ते ऐंशी हजार रुपये प्रति महिना होता तो आता एक लाख ते तीन लाखापर्यंत पोहोचला म्हणजे सरासरी अडीचशे टक्क्यांची वाढ झाली पण शेतकऱ्यांची काय अवस्था आहे दहा वर्षापूर्वी ज्या कांद्याला सरासरी पंचवीस रुपये किलोचा दर होता त्याचा भाव आज दहा रुपये किलो झालाय जे सोयाबीन दहा वर्षांपूर्वी चार हजार ते साडेचार हजार रुपये क्विंटल होतं त्याचे भाव आजही तेच आहेत साहेब ही परिस्थिती फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीत का बाकी सगळं सोडा हो आम्ही शेतकरी ज्या दुकानातून खत बियाणं विकत घेतो ना ते दुकानदार आमच्या कमिशनवर परदेश दौरे करतायच आहेत पण आम्ही शेतकरी मुंबईचा किनारा सुद्धा बघू शकत नाही मुंबई सोडा जिल्ह्याचं ठिकाण सुद्धा शेतकरी सहा सहा महिने पाहू शकत नाही इथल्या शेतकऱ्याची आर्थिक परिस्थिती आहे आमचं हे गाराणं तुमच्या कार्यक्रमात नक्की मांडा असं म्हणत त्यांनी फोन ठेवला राज्यातला शेतकरी आज अस्वस्थ आहे त्याच्यावर अक्षरशः आभाळ कोसळ रानावर शिवारावर गावावर दुःखाचे ढग दाटून आले या काळात जिथं डोलणारी पिकं आणि पक्ष्यांचा चिवचीवाट असावा ना तिथं स्मशान शांतता शेताचा जणू मसनवाटा झालाय पितृ पंधरवाड्यात पिंडाला कावळा शिवावा म्हणून कावळ्याची वाट पाहतात तशी पंचनाम्यासाठी शेतकरी माणसं सरकारी कर्मचाऱ्यांची वाट पाहत आहे तिकडे उत्तर महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आहे रडवतोय कांदा मार्च महिन्यापासून तळहाताच्या फोडासारखा जपलेला कांदा रस्त्यावर उकरड्यात फेकून द्यायची वेळ आली एक क्विंटल कांदा पिकवण्यासाठी दीड ते दोन हजार रुपये खर्च येतो असं सरकार स्वतः सांगत आहे आज कांद्याचा भाव किती आहे दहा रुपये किलो म्हणजे भांडवली खर्च सुद्धा निघत नाहीये कष्टाच मोल वगैरे कुठे घेऊन बसलाय कांदे फुकट वाटण्याची आणि उकिरड्यात फेकून देण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली आहे इतका शेतकरी हतबल आणि संतप्त आहे कारण पाच महिने सलग पाऊस कोसळतोय त्यामुळे चाळीत ठेवलेला कांदा खराब हो